तर हॅलो मित्रांनो, तर आज व्लॉग टाकला आहे बघा किती दिवसातून. तर काय व्लॉग टाकण्याचं कारण होतं की बघा असं शेताकडं आलतो आणि ते सायळा प्राण्यांनी सगळा बांध उकरला होता बघा सगळं. बघा सगळे बिळच आहेत बघा. बघा इथं फुल्ल सगळी माती काढल्या बघा, सगळं बांध खराब होईल पावसाने, परत पाणी घुसले की संपलं बघा, त्यातनं सगळं फुटतंय म्हणून त्यामुळं जरा नीट करून घ्यायचं होतं. मग JCB वगैरे आला होता, तर पूर्ण बिळं मारला बघा सगळे. परत झाडं बी काढायची ते, मग झाडं काढून JCBने सगळं माती नीट ढकलून घेतली बांधावर. आणि काय परत ट्रॅक्टर आलं तर पेराला. तर ट्रॅक्टरवाला कशी चेष्टा करायला बघा कुणाची तर.
कट्टी करतो बघा मग, नाही तर कट्टी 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 कट्टी.
तर काय फायनली पेरून झालं बघा. मग काय आपल्याला परत पोरांचा फोन आला रात्री जेवायला जायचा म्हणून. मग काय.